नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने Lakshmi mukti yojana आणलेली आहे. आता या योजनेमध्ये ज्या विवाहित महिला आहेत अशा महिलांना या योजनेमध्ये फायदा होणार आहे. आता तो काय फायदा होणार आहे आणि कसा होणार आहे हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मात्र एक तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, Lakshmi mukti yojana म्हणजे नेमकं काय हा बऱ्याच शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न असेल. तर या Lakshmi mukti योजनेमध्ये ज्या काही महिला असतात, कुटुंबातल्या महिला, या महिलांना या योजनेचा एक चांगला फायदा होणार आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही आजकाल बघत असाल, प्रत्येकाची जमीन ही फक्त पुरुषाच्या नावानं असते आणि आजकाल तुम्ही बघत असाल व्यसनाधीनतेचं एवढं प्रमाण झालेलं आहे, पुरुष पुन्हा पैसे खर्चायला काय हैगई करीत नाही आणि महिला फार कमी पैसे खर्च करत असतात, खूप बचत करत असतात. आणि बरेचसे पुरुष हे व्यसनाधीनतेमुळं डोक्यावर कर्ज झाल्यावर आपली जमीन विक्री काढतात किंवा बँकेकडे गहाण ठेवून, सावकाराकडे गहाण ठेवून त्यावर कर्ज उचलतात आणि पुढे चालून अशी वेळ येते की ती जमीन विकावी लागते. आणि यामध्ये मग जे काही आपले मुलं बाळा असतील, लेकरं बाळा असतील, यांच्यासाठी जमीन राहत नाही. आणि महिला ह्या अशा असतात की महिला सरासरी पैसे खर्चत नाहीत, हातात हात राखून कोणतंही काम करतात. कुटुंबात महिलांचा सहभाग जास्त असतो, म्हणजे मुलाबाळांवर लक्ष असतं, घरातल्या सगळ्या गोष्टीवर लक्ष असतं आणि त्याच महिलांसाठी ही Lakshmi mukti yojana आहे की ज्या पुरुषाला आपल्या महिलेच्या नावावर जमीन करायची असेल तर या योजनेमध्ये ही मोफत केल्या जाणार आहे. आता मित्रांनो, ही मोफत करण्यामागे उद्देश काय की महिला या आपली जमीन असो, आपलं कुटुंब असो, हे संसार व्यवस्थित सांभाळत असतात आणि महिलांना सुद्धा प्राधान्य मिळालं पाहिजे. याचे फायदे काय होणार आहेत की महिला कर्ज सुद्धा घेऊ शकणार आहेत आणि महिला कर्ज सुद्धा भरू शकतात, कारण त्या बचत करत असतात. आणि त्यामुळे ही योजना ज्या महिलांना आपल्या नावावर जमीन करायची असेल त्यांच्यासाठी खास योजना आहे. कागदपत्र म्हणजे ती सातबारा असणं गरजेचं आहे, आधार कार्ड, एक फोटो असलेलं ओळखपत्र, त्यानंतर रेशन कार्ड असेल तर मतदान कार्ड, अशा मोजक्या गोष्टी लागणार. मात्र एक महत्त्वाची यामध्ये अट अशी सुद्धा आहे की यासाठी त्या पुरुषाची सुद्धा संमती असणं गरजेचं आहे. ही एक अट जरशी बरोबर नाही, कारण ही अट नसायला पाहिजे होती.
कारण पुरुष काय सरासरी महिलांच्या नावावर जमीन करून देणार नाही, कारण त्याला माहिती आहे महिलाच्या नावावर जमीन केली म्हणजे उद्या बँकेत जायचं असो किंवा कोणतंही जमिनीबाबतचं काम असो तर आपल्याला महिलेला सोबत घेऊन जावं लागणार आहे. जरी त्याची इच्छा असली करून देण्याची तर या गोष्टीमुळे तो टाळू शकतो. मात्र ज्यांची इच्छा असेल ते या माध्यमातून करू शकतात. तलाठ्याकडे अर्ज करायचा, त्यानंतर मंडळ अधिकारी त्याला परवानगी देणार आणि त्या महिलेचं नाव त्या सातबारावर लागणार. अशी अगदी सोपी पद्धत ही Lakshmi mukti योजनेच्या माध्यमातून जमीन नावावर करण्याची. आणि महत्वाची गोष्ट आहे, आपल्याला माहिती आहे, साधा फेर घ्यायचा तर तलाठ्याला किती पैसे द्यावे लागतात, गरज नसली तरी द्यावं लागतात, मंडळ अधिकाऱ्याला द्यावं लागतात, कारण महसूलचे काम सरासरी मोफत होत नाहीत. मात्र ही Lakshmi mukti yojana अशी यामध्ये आपल्याला एक रुपया सुद्धा लागणार नाही. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही महिलांच्या नावावर नक्कीच करू शकता. अशी ही महत्वाची माहिती होती. आता माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.